शासकीय योजना, शैक्षणिक अपडेट्स आणि GRच्या संपूर्ण माहितीसाठी AI Marathi तुमच्या हक्काच चॅनल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत की शेतीचा नकाशा मोबाईलवर किंवा संगणकावर ऑनलाईन कसा काढता येतो. हा नकाशा खरेदी विक्री, पीक विमा किंवा शासकीय योजनांसाठी उपयोगी पडतो. तर चला तर मग बघूया आपला शेतीचा नकाशा ऑनलाईन कशा प्रकारे बघायचा तो. या साईटवर आल्यावर तुम्हाला डाव्या कोपऱ्यात अशा प्रकारचा स्क्रीन दिसेल. या ठिकाणी स्टेटमध्ये आपल्याला महाराष्ट्र, कॅटेगरीमध्ये तुम्हाला रुरल आणि अर्बन असे दोन पर्याय दिसतील. यापैकी तुम्ही तुमची जमीन शहरी भागात येते की ग्रामीण भागात, तर या ठिकाणी दोन ऑप्शनमधून तुम्हाला एक निवडायचा आहे. डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तालुक्यामध्ये तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. विलेजमध्ये तुम्हाला तुमचा गाव निवडायचा आहे. गाव निवडल्यानंतर सर्च प्लॉट नंबर या ठिकाणी तुमचा प्लॉट नंबर टाकायचा आहे, म्हणजे Survey Number टाकायचा आहे. Survey Number टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्चचं चिन्ह दिसेल, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चला क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्या प्लॉट नंबरचा या ठिकाणी नकाशा आलेला आहे. हा नकाशा आपल्याला PDF स्वरूपात डाउनलोडसुद्धा करता येतो. त्यासाठी तुम्हाला मॅप रिपोर्ट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी डाव्या कोपऱ्यात तुम्हाला बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला हा नकाशा कशा स्वरूपात पाहिजे आणि कोणत्या स्वरूपात पाहिजे ते इथं आपल्याला सेटिंग करावं लागतं. सिंगल प्लॉट, तुम्हाला त्या प्लॉटचीच फक्त आपल्याला PDF पाहिजे. तुम्हाला ऑल प्लॉट सेम ओनर या ठिकाणी तुम्ही कोणतासुद्धा एक पर्याय निवडू शकता आणि शो रिपोर्ट PDF या ठिकाणी क्लिक करू शकता. शो रिपोर्ट PDFला क्लिक केल्यानंतर तुमचा नकाशा हा डाउनलोड झालेला असेल. नसेल डाउनलोड होईल तर या ठिकाणी अजून एक ऑप्शन असतो डाउनलोडचा, या ठिकाणी डाउनलोड करून घ्या आणि सेव्ह करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन तुमच्या मोबाईलवरून तुमच्या शेतीचा नकाशा बघू शकता. धन्यवाद. या ठिकाणी आल्याबद्दल चॅनलला सबस्क्राईब करा.